कर्जत तालुक्यातील शेवटचे गाव असलेल्या बेडीसगाव येथील शाळेच्या वाडीमध्ये चोरीची घटना घडली होती. चोरीची घटना घडलेल्या महिलेच्या शेजारी राहणाऱ्या महिलेने चोरी केली होती, हे पोलिसांच्या तांत्रिक तपासात उघड झाले. त्यामुळे आदिवासी महिलेच्या घरी झालेली चोरी उघड करण्यात नेरळ पोलिसांना यश आले आहे. नेरळ पोलिसांच्या या तपास मोहिमेबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे, उपविभागीय पोलीस अधिकारी DD Tele तसेच नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक श्रीरंग किसवे, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे परिवीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक संदीप फड, पोलीस हवालदार सचिन वाघमारे, पोलीस शिपाई राजेभाऊ केकाण, आशू बेंद्रे, निरंजन दवणे, विनोद वांगणेकर यांनी उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे. याबद्दल अभिनंदन केले. कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.